मग त्या ठिकाणी बाहेरच्या वेस्टर्न पद्धतीमध्ये कसं आहे, त्या ठिकाणी ते वातावरण तसं आहे, म्हणजे त्या वातावरणात ते कपडे त्यांना कम्फर्टेबल वाटतात, म्हणजे व्यवस्थित वाटतात म्हणून ते वापरतात. त्याच विद्येच्या मंदिरात जर अशा घटना घडू लागल्या तर आज मुलींना जन्म घालावा की नको, म्हणजे जन्म द्यावं की नको हा प्रश्न त्यांच्या आईबाबांना पडू लागला आहे. आज सकाळीच पेपर उघडला आणि पेपरमध्ये अशा भरपूर साऱ्या इतर गोष्टींपेक्षा बलात्कार, अत्याचार या गोष्टींच्या बातम्या मला दिसू लागल्या. आणि आज ह्या ठिकाणी मला असा मुद्दा मांडू वाटला की आज आपण बघतोय महिलांसाठी किंवा युवतींसाठी किंवा बालयुवतींसाठी, म्हणजे अगदी लहान मुलींपर्यंत पासून ते अगदी वयस्कर असणाऱ्या महिलांसाठी स्वतःच्या ह्या समाजात वावरताना संरक्षणाचे मुद्दे, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या मनातली भीती जागृत होताना दिसते. मग मध्ये अचानक प्रश्न पडू लागतो की अचानकच ह्या गोष्टी कशा बाहेर येऊ लागतात. आणि मुद्दा हा आहे की जेव्हा आपण एखादी ही बलात्कार आणि अत्याचारसारखी घटना घडते तेव्हा आपण पहिल्यांदा बघतो की तो पुरुष किती, म्हणजे किती जणांनी तिच्यावर अत्याचार केले किंवा कोण होता. मग मला प्रश्न पडतो तो खरंच माणूस होता का? रात्री 7 नंतर बाहेर पडणं सुद्धा आता मुश्किल होऊन गेलं आहे. मग विचार करायची गोष्ट आहे की सांगायचं म्हणजे आपण शाळेसारख्या ठिकाणी आपल्या मुलींना पाठवतो का, तर त्या तिथं सुरक्षित आहेत, ते ज्ञान घेत आहेत, त्यांच्यावर चांगले संस्कार होत आहेत. आणि त्याच ज्ञानाच्या ठिकाणी म्हणजे जिथे पालक सुरक्षित आहेत म्हणून पाठवतात त्या ज्ञान मंदिरात, आणि त्याच विद्येच्या मंदिरात जर अशा घटना घडू लागल्या तर आज मुलींना जन्म घालावा की नको, म्हणजे जन्म द्यावं की नको हा प्रश्न त्यांच्या आईबाबांना पडू लागला आहे. स्वतःची मुलगी घराबाहेर पडल्यानंतर ती संध्याकाळी घरात येईलच का किंवा येईल ह्या भीतीने पालक आज स्वतःच्या घरामध्ये राहताना बघतायत. आपल्या मुलीला बाहेर पाठवताना त्यांना अनेक प्रश्न पडतायत. ह्यात महिलांनी सुद्धा स्वतःचं संरक्षण करता यायला हवं हा प्रश्न आपण ठामपणे मांडतो. परंतु तितकंच जर एखादा गुन्हा घडला तर त्या गुन्हेगाराला कायद्यामध्येच इतक्या पळवाटा आहेत, म्हणजे त्याचा स्वतःचा गुन्हा निर्दोष कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी कायद्यामध्ये पळवाट आहेत. मग ही कायदा व्यवस्था कुठे तर बदलायला हवी का, ह्याचा विचार सुद्धा न्यायव्यवस्थेने घेतला गेला पाहिजे. कारण जर समाजात आपल्याला विकृत घटना घडताना दिसत असतील, त्या दंगलीच्या किंवा त्या एखाद्या चुकीच्या भावनांनी आंदोलन करून नाही, तर न्यायव्यवस्थेच्या हातात ती पॉवर आहे, ती ताकद आहे, ती ओळखून न्यायव्यवस्थेने सुद्धा यावर देखील विचार केला गेला पाहिजे की न्यायव्यवस्था ही न्याय देणारी न्यायव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग न्याय का भेटत नाही, आणि भेटला तर आपण प्रशासन सुद्धा या अशा नराधमांना कुठेतरी दबावू पाहतंय, ह्या घडणाऱ्या गोष्टींना दाबून ठेवतंय. हे असं का होत? शॉर्ट कपडे का घातले जातात आणि कशासाठी घातले जातात? वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक आपल्याला समाजात आढळून येतात आणि विचार करायला गेलं तर खरा मुद्दा हा आहे की जसा देश आहे तसा वेश आहे. मग शॉर्ट कपडे ही आपण वेस्टर्न पद्धती म्हणतो आणि आपली भारतीय संस्कृती ही साडी पेहराव किंवा जे काही ज्या त्या राज्यानुसार आपण ती संस्कृती आणि तो वेश धारण करतो. मग त्या ठिकाणी बाहेरच्या वेस्टर्न पद्धतीमध्ये कसं आहे, त्या ठिकाणी ते वातावरण तसं आहे, म्हणजे त्या वातावरणात ते कपडे त्यांना कम्फर्टेबल वाटतात, म्हणजे व्यवस्थित वाटतात म्हणून ते वापरतात. आपण इकडे त्याचे उलट उलट त्याची बाजू घेतली गेली आपल्याकडे बघण्याची दृष्टिकोन की आपण ते प्रोफेशनल रिच ह्या गोष्टीला आपण अट्रॅक्टिव्ह झालो. मग विचार आहे की शॉर्ट कपडे हा प्रश्नच येत नाही, म्हणजे त्यामुळे बलात्कार होतात. मग मी काय म्हणते, ज्यावेळी आत्ताच नुकतंच रक्षाबंधन हा सण होऊन गेला, प्रत्येक बहिणीला भावाने गिफ्ट म्हणजे भेटवस्तू दिली किंवा पैसे ओवाळणी टाकली. मग मी आज माझ्या इथल्या सगळ्या ह्या समाजात असणाऱ्या महिलांना सांगेन की तुम्ही तुमच्या भावाकडे कोणती वस्तू भेटवस्तू मागू नका किंवा एखादी तुमची काही पैशाची ओवाळणी असेल ती देखील मागू नका किंवा एखाद्या भावाने तेही नाही, पण प्रत्येक बहिणीने एक त्याच्याकडून वचन घ्या की जसा तू मला तुझ्या नजरेनं बहीण म्हणून बघतोस तसं समाजला प्रत्येक महिलेकडे आदराने बघायला शिक. ही गोष्ट तिने आवश्यक मागावी आणि ही काळाची गरज आहे असं मला वाटतं.